नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशी मक्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर ही मक्याची भाजी खायला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात चार हिरव्या मिरच्या, चार ते पाच काजू, थोडंसं आलं, पाच ते सहा लसूण पाकळ्या, दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. आता हे बारीक पेस्ट करून घ्यायची आणि ते ही छान अशी बारीक पेस्ट करून झाली आहे. आता इथे पातेल्यात एक तांब्या पाणी घालायचं, तर त्यातच अर्धा चमचा मीठ घालायचं, एक वाटी मक्याचे दाणे यामध्ये टाकायचे आणि आता गॅस चालू करून हे दहा मिनिटं उकळून घ्यायचं. आता इथे कढईत दोन पळी तेल टाकायचं. आता तेल गरम झालं की यात एक चमचा जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरी तडतडली की थोडासा कढीपत्ता टाकायचा. आता यातच दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले ते यामध्ये घालायचे. कांदा थोडासा परतून घ्यायचा. इथे कांदा छान असा मऊ झालेला आहे. आता यातच दोन शिमला मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आणि आता ह्या व्यवस्थित परतून घ्यायच्या. आता ही शिमला मिरची परतून झाली, यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर एक पाच मिनिटं शिजून घ्यायचं. आता इथे पाच मिनिटं झालेले आहेत. आता हे थोडंसं हलवून घ्यायचं. यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता ही आपण टॅमॅटो प्युरी करून घेतली ती यामध्ये घालायची. आता ही प्युरी व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आता इथे हे दोन ते तीन मिनिटं छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये मसाले टाकायचे. दोन मोठे चमचे पावभाजी मसाला टाकायचा, एक मोठा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, दोन चमचे बेडगी मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला, पाव चमचा लाल तिखट. आणि आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले व्यवस्थित मिक्स करून परतून झाले आहेत. आता यातच दोन चमचे दुधावरती साय त्यामध्ये टाकायची, इथे फेटून घेतली आहे. आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
सर्व दोन ते तीन मिनिटं परतून झाला की यामध्ये मक्याचे दाणे घालायचे. मक्याचे दाणे असे चाळणीत टाकून ह्यातलं पाणी गाळून घ्यायचं. ते पण व्यवस्थित असे परतून घ्यायचे. व्यवस्थित परतून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ मिक्स करून घेतलं की यात थोडंसं पाणी घालायचं. इथे मी एक तांब्या पाणी घातलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटे फुल गॅसवरच हे शिजून घ्यायची. आणि आता इथे दहा मिनिटं झालेले आहेत. भाजी मस्त अशी शिजली आहे. आता गॅस बंद करायचा आणि यावर थोडीशी कोथिंबीर घालायची.
आणि ते मस्त मक्याची भाजी आपली तयार झाली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.